पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
सफाई कामगार परिवर्तन संघाच्या वतीने 200 ते 250 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सफाई कामगार परिवर्तन संघाच्या वतीने पाचल परिसरातील सुमारे 200 ते 250 विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सफाई कामगार परिवर्तन संघाचे अध्यक्ष रमेश हळरकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद लाभला. यावेळी पाचल सरपंच बाबालाल फरास, उपसरपंच आत्माराम सुतार, हरळचे सरपंच मंगेश पाचाळ, संघाचे अध्यक्ष रमेश हरळकर, पत्रकार सुरेश गुडेकर, सिद्धार्थ जाधव, गौतम पांगरीकर सर, इंडियन एक्सप्रेसचे पत्रकार सचिन हरळकर, सौ सुधा हरळकर, नरेश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करून हरळकर कुटुंबियांना धन्यवाद दिले. यावेळी पाचल परिसराच्या वतीने रमेश हरळकर यांचा जंगी सत्कार करण्यात आला. या शैक्षणिक साहित्याचा लाभ मिळाला सरस्वती विद्यामंदिर पाचल, जिजामाता विद्यामंदिर रायपाटण, अर्जुना विद्यालय कारवली, श्री कार्लेश्वर विद्यालय मोर या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. अंकुश पोटलेसह अमृता नारंगीकर, Maharashtra Superfast News, Rajapur.